कोण आहे ॲडव्होकेट गोवाल पाडवी? गोंड गोवारी केसमध्ये खऱ्या आदिवासींना न्याय मिळवून देणारा लढवय्या म्हणजे ॲडव्होकेट गोवाल पाडवी. भारत जोडो न्याय यात्रेत आपलं विकासाचं व्हिजन मांडून राहुल गांधींना प्रभावित करणारा अभ्यासू युवा नेतृत्व म्हणजे ॲडव्होकेट गोवाल पाडवी. मुंबई उच्च न्यायालय, दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयात आदिवासींच्या हक्कांची लढाई लढणारा या भूमीचा सच्चा सुपुत्र म्हणजे ॲडव्होकेट गोवाल पाडवी. आपल्या अभ्यासू आणि आक्रमक वकिली प्रयत्नांनी खावटी मंजूर करून बारा लाख आदिवासी बांधवांना न्याय मिळवून देणारा जनसेवक म्हणजे ॲडव्होकेट गोवाल पाडवी. जिल्ह्यातील रस्त्यांच्या कामावर स्थगिती आल्यावर सर्वोच्च न्यायालयात लढाई लढवून रस्ते निर्मितीचा मार्ग मोकळा करणारा विकासाचा वाटेकरी म्हणजे ॲडव्होकेट गोवाल पाडवी. जयपाल सिंह मुंडा यांचा आदर्श समोर ठेवून सकारात्मक वाटचाल करणारा युवा अभ्यासू नेतृत्व म्हणजे ॲडव्होकेट गोवाल पाडवी. विकासाचे स्पष्ट व्हिजन आणि प्रगतीचे ठोस धोरण असणारं नेतृत्व म्हणजे ॲडव्होकेट गोवाल पाडवी. nandurbar Loksabha मतदारसंघातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय प्रश्नांची जाण असणारा समंजस नेतृत्व म्हणजे ॲडव्होकेट गोवाल पाडवी.